तेव्हा लक्ष्मीबाई अश्रू ढाळत म्हणाल्या, मामा, वेडाच्या भरात म्हणा, नशेत म्हणा, माझा पती अकस्मात 4-6 माणसंही जेवायला घेऊन येतो. जेवण वाढलंच पाहिजे असे मला दमदाटी करतो, मारहाण करतो. अन्न कुठलं वाढायचं म्हणून नको आहे, नको म्हणून मी निश्चय केला. मामा म्हणाले, दिल्या घरी सहनशीलपणानं राहा, माझं नाव सांभाळ, माझं नाव घेत 5 भाकरी करत जा आणि येतील त्या माणसांना जेवण वाढ. तुला मी अन्न कमी पडू द्यायचा नाही. आता तरी झालं ना समाधान? पुढं मामा म्हणाले, तुझ्या पतीला मेतके गावात माझ्याकडे घेऊन ये. आत्महत्येचा भयंकर विचार लक्ष्मीबाईंनी सोडून दिला. आठवड्यानंतर आपला पती बापू शिणगारे आणि दीर बिरू शिणगारे यांच्यासह ती मेतक्याला आली. कामांना शिणगारेही सोबत आलेला होता. चाललेला सगळा प्रकार तिनं मामांच्या कानावर घातला. ते ऐकून मामा म्हणाले, तुझ्या नवऱ्याला काही दुष्टांनी कोकणातला देव घातलाय, तथापि तू मात्र उलट कोणावर देव घालू नकोस. दुसऱ्याच्या तोंडाला काळा रंग फासण्यापूर्वी आपल्या हाताला रंग लागतो, हे दुष्ट माणसांच्या लक्षात येत नाही. आपण असलं वाईट कृत्य काही झालं तरी करू नये. पोरी, इथून पुढं तुझ्या घराभोवती 7 फेर कळकीचे काटे लावीन. कुठलंही कोकण देवस्थान घराच्या आसपास मी येऊ देणार नाही. कोणत्याही अदृश्य दुष्ट शक्तीची पीडा तुम्हा लोकांना होऊ देणार नाही. यावेळी बाळूमामांनी बापू शिणगारेला विडा खायला दिला. या पानविड्यानं हा शांत होईल. खरोखर तसंच झालं. बापू शिणगारे पूर्ण शुद्धीवर आला, व्यवस्थित बोलू लागला. मग मामाने विचारलं, तू गावाकडे जाणार का बकऱ्यात राहणार? बापू म्हणाले, मी गावाकडे जातो, पण वर्षातून 1-2 महिने येऊन तुमची बकरी राखीन. त्यावेळी जे सांगाल ते काम करेन. बापू शिणगारे आपल्या वचनाप्रमाणे मामांच्या तळावर दरवर्षी येऊन सेवा करू लागला. त्याचं बरंच वय झालं. त्यांना आपल्या चारही मुलांना आपल्याऐवजी बकऱ्यांच्या सेवेला जायला सांगितलं. त्यानुसार त्यांची अण्णाप्पा, भिकू, शिवा आणि शंकर ही मुलंही मामांच्या समाधीनंतरही भक्तीनं सेवा करू लागली.
बाळू.